गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणी, तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती तुमचे स्वागत आहे. तर जे नवीन असाल चॅनलला ते नक्की सबस्क्राईब करा. आणि आता सकाळचे वाजले साडेनऊ, पावणे दहा वाजलेले आहेत आणि माझी पण आंघोळ झालेली आहे आणि कपडे वगैरे सर्व धुवून झालेले आहेत आणि राहिलेलं फक्त स्वयंपाक, कारण की आरोहीच्या पप्पाला उपवास असल्यामुळे त्यांनी फक्त साबुदाणा साबुदाण्याचे पापड आणि चिप्स तळलेले नेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल ते सबस्क्राईब करा. तर आरोहीची आंघोळ झालेली आहे आणि तिचे कपडे पण घालून झालेले आहेत. आता तिचे केस आणि पावडर टिकलक सर्व लावून घेते, कारण की मग नंतर मग ते तशीच राहते. मग कप आता केस धुवून दिली, तिचे केस पण वाढलेले आहेत तिचे. आणि रामची पण आंघोळ व्हायचीच आहे, कारण की तो झोपला तर त्याची आंघोळ काही करून दिली नाही. आता झो झोपला होता तर मी कपडे घेऊन धुवून घेतले मी आणि केस पण धुवायचे होते, तर मी आज लवकरच आंघोळ केली. तर आता मी केस करून घेते गुड्डनचे. तर मी इथे तांदूळ धुवून घेतलेले आहे. तर मी इथे भात मांडणार आहे. तर भात मांडलेली आहे, तर मीठ टाकावंच लागते मला. तर मीठ टाकल्याशिवाय चांगलं वाटत पण नाही आणि मीठ पण संपलं आहे, तर मी पॅकेटातलं मीठ डब्यामध्ये टाकून घेते. आणि सकाळी मी पोळ्या केली होती, कारण की आरोहीला चाय पोळीच्या नाश्त्याशिवाय ते खात नाही, तर मी पोळी केलेली होती. आणि बघू शकता राम पण उठलेला आहे.
झाली झोप राम? झाली झोप? आमची आंघोळी झाली. अरे रे, रामची आंघोळी व्हायची आहे. रामची आत्ता झोप झाली है ना राम? चल, भाजी बनवायची राहिली, तर बेसन बनवणार आहे मी, कारण की आरोहीच्या पप्पाला उपवास आहे, तर बेसनच करते, सांबार वगैरे आहे तर. हां.
तर मी चण्याच्या डाळीचं बेसन बनवणार आहे. तर याच्यामध्ये तेल पण गरम झालेलं आहे, तर मोहरी टाकलेली आहे अगोदर, नंतर जिरा टाकणार आहे, कांदे टमाटर मिरची चिरून घेतलेली आहे. तर मला बेसन जास्त हिरव्या मिरच्यातलंच आवडते, तिखटातलं नाही आवडत. तर आरोहीच्या पप्पाला जास्त तिखटातलंच आवडते बेसन, त्यांना हिरव्या मिरच्यातलं नाही आवडत. तर मिरच्या पण टाकून घेणार आहे आता. मग मिरच्यानंतर हळद मीठ, मग नंतर पावडर हे टाकणार आहे टमाटर.
इथे बेसन करून झालेलाच आहे. तर मी आता बारीक बारीक चिरून घेते सांबार. तर मी अगोदरच धु धुवून घेतलेली होती सांबार, तर आता बारीक चिरून घेते. तर कसं बेसनमध्ये सांबार नाही टाकलं तर कसं वेगळंच वाटते, तर सांबाराशिवाय बेसन चांगलं नाही वाटत. तर सांबार होता म्हणूनच मी बेसन बनवली आज. आणि जेव्हा माझ्या घरी सांबार राहते तर तेव्हा मी नक्कीच बेसन करते. बेसन खिचडी सोबत चांगलं लागते. तर इकडे बेसन तयार आहे, बघू शकता तुम्ही. तर आणि मला मशीनवरती पण जायचं आहे. तर मी कापड घेतलेली होती, तुम्हाला दाखवली होती पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तर कापड घेतलेली होती, स्वयंपाक पण झालेला आहे. तर आता मी मशीनवालीकडे जाणार आहे, कपडे नेऊन देणार आहे. तर मी तीन कापड घेतली, तर एकच कापड शिवायला देणार आहे सलवार. तर आणि रामची पण आंघोळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याला पण नेणार आहे सोबत आणि आरोही पण येणार आहे सोबत. तर आता सायंकाळचा टाइम झालेला आहे. तर कांदे चिरून घेतले आहे, तर ताव्यामध्ये तेल पण टाकलेले आहे आणि कांदे पण भाजून घेते लालसर येईपर्यंत, कारण की मला फणसाची भाजी बनवण्या बनवायची आहे. आणि वाटीमध्ये मी खडा मसाल्याचं पॅकेट आहे ते पा काढून घेते. तर इकडे फणस अगोदर फ्राय करून घेते तेलामध्ये छान. आणि अद्रक लसणाचा पेस्ट, कांद्याचा पेस्ट तयार आहे आणि टमाटरचा पेस्ट आणि खडा मसाला वाटून घेतलेले मी तिन्ही. आणि याला पाच मिनिटे थोडा तेलामध्ये मी फ्राय करून घेते. आणि बघू शकता राम तिकडे त्याला खायला शेव दिलेली आहे, तो खेळून राहिलेला आहे. आणि इकडे आता मी भाजी करायला सुरुवात करून राहिलेली आहे. तर याच्यामध्ये मी अगोदर तेजपान टाकून घेते, मग त्यानंतर कांद्याचा पेस्ट आहे वाटलेला ते टाकून घेणार आहे. तर इथे मी आज लवकरच स्वयंपाक मांडले, कारण की आरोहीच्या पप्पाला उपवास असल्यामुळे लवकरच स्वयंपाक मांडावा लागला मला, नाहीतर कधी कधी उशिरा पण होते. आणि इकडे कांद्याच्या पेस्ट शिजेपर्यंत मी घासून ठेवलेली होती भांडे, तर रॅकमध्ये आता ते भांडे पण लावून घेते, दोन्ही पण काम होते. आणि कपड्याच्या घड्या पण करून झालेल्या आहे, मगाशीच करून घेतलेली होती मी. झाडू पण मारून झालेला आहे, अंगण पण आणि आतमधलं पण. तर फक्त आता स्वयंपाकच करायचं राहिलेलं होतं. आणि तर इकडे तिखट संपलेला होता, तर मी घासून ठेवलेली होती बरणी तिखटाची. तर आता याच्यामध्ये मी तिखट काढून घेते. आणि इकडे अद्रक लसणा पेस्ट पण शिजून राहिलेला आहे. आता खडा मसाला टाकायचा राहिलेला आहे, त्यानंतर तिखट मीठ टाकणार आहे मी.
गॅसवरती भाजी शिजून राहिलेली आहे फणसाची. आता मी याला दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. मी अगोदर धुतलेली होती, तर मग गोड पाण्याने धुवून घेते आता. तर कसं आरोहीचे पप्पा साडेसहाला येतात रोज, कधी कधी पावणे सात पण वाजतात. तर मी आता आंब्याचा रस करून घेते. तर चार आंबे आणलेले होते त्यांनी, तर दो दोन आंबे आरोहीला चिरून दिलेले होते मी. तर रस करून घेते. तर कसं आरोहीचे पप्पा कंपनीतून आल्यामधून ते अगोदर कोणतं काम नाही पण प पाणी अगोदर भरतात, कारण की आमच्या इकडं खूपच पाण्याची प्रॉब्लेम असल्यामुळे रोज सायंकाळी पाणी भरतात आणि सकाळला पण पाणी भरतात. तर आल्या आल्यानंतर ते तोच काम आहे त्यांना पाणी भरण्याचं, कारण की मी पण नाही भरू शकत. तर याच्यामध्ये साखर टाकलेलं बघू शकता तुम्ही आंब्याचा रस. तर याच्यात साखर जास्त प्रमाणात टाकली नाही, कारण की आंबा गोडच असला होता. तर इथं मी पापड क तळणार आहे. गव्हाचे पापड काकूने दिली होते, कारण की मी त्यांना करून दिली होती, कारण की त्यांना जमत नव्हतं करायला. त्याच्या फॅमिलीमधून आजीबाई मरण पावल्या, तर मग मीनच करून दिली होती त्याला पापड कुरड्या. तर मग त्यांनी दिला होता थोडेफार करण्या असे खाण्यासाठी. तर मग ते आता तळून घेते. आणि गव्हाचे पापड हे रसासोबत खूप छान लागतात. तुम्ही एक वेळा करून बघा आणि खाऊन बघा, पापडासोबत रस छान लागतात खायला. तर मी हे तळून घेते पूर्ण पापड आणि कुरडे पण दोन तीन काढलेले आहेत, तेही तळून घेते मी. तर इथे मा बनवलेले पापड तळून झालेले आहेत बघू शकता, आणि रस पण झालेला आहे आणि माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. भात पण शिजले आणि फणसाची भाजी पण शिजलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आरेचे पप्पा पाणी भरून राहिले आता पण. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.